विदर्भातला आणि त्यांचा एकच ध्यास असतो, तो म्हणजे राज्याचा आणि आपल्या विदर्भाचा डेव्हलपमेंटचा. आणि मला खात्री आहे की ह्या पाच वर्षामध्ये
खातेवाटप करणं हा मा- सर्वसामान्य
अरे यार, भारत छुप रहा है मैडम जनादेश.
अनोखं असं विदर्भाचं डेव्हलपमेंट होईल, त्याच्यात काही दुमत
पण राज्यपाल अभिभाषण झालं, चर्चा झाली आणि राज्याच्या विकासाची जी दिशा आहे
तुम्ही हे अधिवेशन आणखी एक दोन आठवडे वाढायला पाहिजे होतं का, जेणेकरून विदर्भाच्या प्रश्नांना वाचा फोडता आली?
नाही. बघा, अधिवेशन दहा दिवस चाललं की पंधरा दिवस चाललं किंवा सात दिवस चाललं, याच्यामध्ये काही फरक नाही.
ती दिशा मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तराच्या माध्यमातून स्पष्ट केलेली आहे आणि आता महाराष्ट्र थांबणार नाही, तो वेगाने विकासाच्या दिशेने वाटचाल करेल, हेच या अधिवेशनाचं
अधिवेशनामध्ये मुद्दे काय आले, चर्चा काय झाली, त्याच्याने विदर्भाला काय फायदा होणार आहे, ही गोष्ट महत्वाची आहे. दिवस जास्ती राहिले आणि कमी राहिल्याने काही फरक पडत नाही, पण मुद्दे जास्त चर्चेमध्ये आले पाहिजे. आणि निश्चितच या अधिवेशनाच्या काळामध्ये विदर्भाच्यावर जे काही चर्चा झाली ती अत्यंत महत्त्वाची झाली आणि विदर्भाला याचा फायदा निश्चितच होईल.
विदर्भाचा अनुशेष भरला गेला नाही आतापर्यंत.
अनुशेष हा विषय जो आहे अत्यंत गंभीर आहे. पण आपण बघा, जेव्हापासून दोन हजार चौदा पासून ते अडीच वर्ष फक्त आपण कमी ठेवली महाविकास आघाडीच्या सरकारची, डेव्हलपमेंट जे विदर्भाचं झालं त्या ह्या दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये फक्त अडीच वर्ष सोडा तुम्ही, तर साडेसात वर्षामध्ये डेव्हलपमेंट भरपूर झालं, इन्फ्रास्ट्रक्चर झालं आहे, मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स ह्या नागपूरला आल्या आहे आणि गडचिरोलीचा पण आपण उद्धार बघितला आहे, आपण अमरावतीला टेक्स्टाईल पार्क बघितला आहे.
नहीं, देखो, महाविकास आघाड़ी के अंदर मुंबई महानगर पालिका लेंगे, ये भाषा नहीं बोलेंगे नागपुर, अमरावती, ये सब महानगर पालिका को विधानसभा चुनाव के लिए जागा जगह देने की दिशा में और इसके लिए
आणि डेव्हलपमेंट व्हायला काही अनुशेष भरणं म्हणजे एका दमात तर कुठलंही भरता येत नाही, टप्प्याटप्प्यामध्ये कामं होतात, टप्प्याटप्प्यामध्येच अनुशेष हे भरलं जाईल.
एक साथ लड़े, स्वबळ पर लड़े, उनका पराभव तय है.
आणि मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार हे विदर्भाच्या प्रो आहे आणि विदर्भासाठी येणाऱ्या काळामध्ये मोठ्या गोष्टी अजून होतील.
मुंबई के जनता ने तय किया है कि अब ट्रिपल
एन टी सीच्या मिल सर्व बंद होत आहे, टेक्स्टाईल पार्क इकडे येत आहे, एन टी सीच्या मिल बंद होत आहे नॅशनल टेक्स्टाईल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनच्या.
बघा, प्रत्येक इंडस्ट्रीचं एक चांगलं आणि एक वाईट फेज आहे. कॉटन इंडस्ट्रीचं मागच्या दोन वर्षापासून अत्यंत वाईट फेज आहे, कारण ते जगामध्ये त्याचा डिमांड नाही आहे. पण ही एक सायकल असते आणि आता आपण बघा अभ्यास केला तर टेक्स्टाईल युनिटचा आता परत थोडे चांगले, परत एकदा चांगला वेळ येऊ त्याला. आणि मला असं वाटतं दोन तीन महिन्याचीच गोष्ट आहे आणि परत एकदा टेक्स्टाईल इंडस्ट्रीला बूम येईल.